नमस्कार मित्रांनो, राज्यातील सरळ सेवा भरती प्रक्रियेत होणाऱ्या अनियमिततेला आळा घालण्यासाठी घेतलेला महत्त्वाचा निर्णय समोर आला आहे. आता पुढील काळात सर्व परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत म्हणजे M P S C मार्फतच घेण्यात येणार आहेत. चला याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. विद्यार्थ्यांच्या संघटनाकडून अनेक वर्षांपासून होत असलेली मागणी अखेर मान्य झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व परीक्षा M P S C मार्फत घेण्यास मान्यता दिली आहे. आयोगाच्या प्रतिनिधी मंडळाने अलीकडेच केरळ लोकसेवा आयोगाचा अभ्यास दौरा केला असून भविष्यातील महाराष्ट्रातील केरळसारखा पॅटर्न लागू होण्याची शक्यता आहे. पूर्वी गट ब आणि गट क पदांची भरती महापरीक्षा पोर्टलमार्फत होत होती. पण बनावट उमेदवार, गुणवत्तेत फेरफार आणि तांत्रिक अडचणी यासारख्या गैरप्रकारामुळे गैरप्रकारामुळे हे पोर्टल बंद करण्यात आले. त्यानंतर महाआयटीमार्फत खाजगी कंपन्यांना हे काम देण्यात आले. या दरम्यान शासनाने पंच्याहत्तर हजार पदांच्या भरतीसाठी टी एस आणि I B P S या कंपन्यांना कंत्राट दिले होते. मात्र या परीक्षेमध्ये अनियमिततेचा आरोप झाला. त्यामुळे अखेर सर्व परीक्षा M P S C मार्फत घेण्याचा निर्णय झाला. जुलै दोन हजार चोवीसमध्ये शासन निर्णय जाहीर करण्यात आला. त्यानुसार एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून गट ब आणि गट क या सर्व वर्गातील सर्व पदांची भरती M P S C मार्फत होईल. फक्त वाहन चालक पद ह्या प्रक्रियेपासून वगळले आहे. तोपर्यंत म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत टी एस आणि I B P S यांच्याकडून परीक्षा प्रक्रिया सुरू राहतील. यासाठी M P S सीची आधीच तयारी सुरू केली आहे. केरळ लोकसेवा आयोगाची कार्यपद्धती अभ्यासली जात आहे. केरळ आयोग हा घटनात्मक दर्जा असून राज्य शासनाचे सर्व कार्यालये, मंडळे, कंपन्या, स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकारी संघटना यामधील भरती प्रक्रिया हाच आयोग करतो. दरवर्षी पंधरा ते वीस हजार पदांची भरती केली जाते. सध्या आयोगाचे वीस सदस्य आणि जवळपास सोळाशे कर्मचारी कार्यरत आहेत. याच धर्तीवर महाराष्ट्र याच धर्तीवर महाराष्ट्रातही सर्व परीक्षा महा एम पी एस सीकडे दिल्यास भरती प्रक्रियेत पारदर्शकता आणि विश्वासार्हता वाढण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला वाटतं या निर्णयाबद्दल तुमचे मत आम्हाला खाली कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.